मित्रांनो, मनुके हे केवळ एक ड्रायफ्रूट नसून आरोग्यासाठी वरदान आहे. आपल्या दैनंदिन आहारात मनुक्यांचा समावेश करून आपण अनेक आरोग्यदायी फायदे मिळवू शकतो. चला तर मग मनुके खाण्याचे अद्भुत फायदे जाणून घेऊया. नंबर 1, ऊर्जा वाढवते. मनुक्यांमध्ये ग्लुकोज आणि फ्रुक्टोजच्या रूपात नैसर्गिक साखर मुबलक प्रमाणात असते. यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. थकवा किंवा अशक्तपणा जाणवत असल्यास मूठभर मनुके खाणे फायदेशीर ठरते. नंबर 2, पचनक्रिया सुधारते. मनुक्यांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, ज्यामुळे पचनक्रिया सुरळीत चालते. बद्धकोष्ठतेचा त्रास असणाऱ्यांनी रोज मनुके खाल्ल्यास आराम मिळतो. तसेच गॅस आणि ॲसिडिटीसारख्या समस्यांवरही मनुके गुणकारी आहेत. नंबर 3, ॲनिमियावर गुणकारी. मनुके लोहाचा उत्तम स्रोत आहे. ज्या व्यक्तींच्या शरीरात रक्ताची कमतरता किंवा ॲनिमियाची समस्या आहे, त्यांच्यासाठी मनुके खाणे खूप फायदेशीर ठरते. रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढवण्यासाठी मनुके मदत करतात. नंबर 4, हृदयाच्या आरोग्याचे रक्षण. मनुके पोटॅशियमचा चांगला स्रोत आहेत, ज्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. तसेच यातील फायबर रक्तातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. नंबर 5, हाडांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे. मनुक्यांमध्ये कॅल्शियम आणि बोरॉनसारखी खनिजे आढळतात, जी हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहेत. नियमित सेवनाने हाडे मजबूत होतात आणि ऑस्टिओपोरोसिससारख्या आजारांचा धोका कमी होतो. नंबर 6, डोळ्यांचे आरोग्य सुधारते. मनुक्यांमध्ये व्हिटॅमिन ए, बीटा कॅरोटीन आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. दृष्टी चांगली ठेवण्यास आणि डोळ्यांशी संबंधित समस्यांपासून बचाव करण्यास हे घटक मदत करतात. नंबर 7, त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर. मनुक्यांमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी त्वचेला फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानीपासून वाचवतात. यामुळे त्वचा चमकदार आणि निरोगी राहते. तसेच रक्ताभिसरण सुधारल्याने केसांचे आरोग्यही सुधारते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आरोग्यदायी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या, निरोगी राहा.